काय चाललंय? बरं आहे का तुमचं? माझं तर बरं आहे बघा. काल माझा इडाला हिडू पडला नाही, आजारीच आहे. आज उठल्यापासून चक्कर येते, तरी काम करावंच लागतंय. कुणा जीवावर बसायचं आहे का? हां, आपल्या आपल्याला करावंच लागतंय, जे आपल्या पुढं दिसतंय ते. मोना बी आजारी आहे, यांनी तर झोपलेलं आहे बघा. पाणी पिते मोना? पाणी नाही बघा. बिसलरीचा बॉक्स आणलाय. काय करायचं, पाणीच नाही. पाणी नसल्यामुळं काही होतं आहे. आज लाईट पण नाही, बुधवार आहे, पाणी लाईटच नाही. आणि त्यात DP बी काहीतरी बिघडलं वाटतं, दुरुस्त करायला गेले ते म्हणल्या मग काय माहिती आता दुरुस्त होतोय कधी आणि कवा नाही, आपल्याला माहिती आहे. अवघड आहे, लय अवघड. डोकं हे दुखतंय बघा, सर्दी झाली, ताप आहे. डॉक्टर तर म्हणतोय लय ताप आहे. काल इंजेक्शन करून आले पण काय फरकच पडला नाही आजपासून. पाय हे दुखत्यात आहे, गळाटल्या ते पाय चालू वाटेना, बसू वाटेना. काम करायचं तर करावंच लागतं. अवघड आहे, लय अवघड आहे. काय कराय, माझं तर डोकंच चाललं नाही, थोडंसं कडं डोकं चाललं नाही. काय करावं नेमकं काय नाही ते. त्यांना झोपले ते बघा इथं, त्यांना बी जनावर राखून हे करून कटाळा येतो. काय कराय, दोन टायमाला जनावर राखावं लागते. आणि दुपारनं पाऊस येतोय बघा. तुमच्याकडं आहे का पाऊस सांगा. पाऊस येतोय बघूस तर पाऊस येतोय बदा बदा बदा. पावसाला तर काय नाही, लगेच येतोय पाऊस. पावसाचा अवघड आहे. लय पाऊस. तुमच्याकडं आहे का पाऊस सांगा. आमच्याकडं तर येतोय जातोय. काल दुपारी आलता बघा, मी झोपले होते, ह्यांनी आणि बापून जनावरं सोडली घेऊन गेलं. काय करा.
अवघड काम आहे. डोकं दुखायचं राहिलं नाही बघा माझं. लय म्हणजे लय डोकं दुखतंय, अफाट डोकं दुखतंय.
काय टपच्याची गोळी आली.
आणले का?
हा, आबाच्या खिशात.
होय.
हा.
टसपरच्या गोळ्या आणल्या.
थांबलं.
राव झोपू दे.
हे तू कुठं?
खालच्या खिशात असं.
हा, किती खिशात.
तुझी आली का ताप कमी?
हा, इथं आहेत. इथं खिशात ह्यात नाही पॅन्ट्या तर.
असं.
हे आपण त्यांना पाहिजे इथं कुठं?
राहू दे.
आपण येते कसले म्हटलं दाखवू दे.
असले आहे. नरड्यात तोडायला लागत्या गोळी असते. टाईम
किती?
चार चार आठच आहे त्या, आठच गोळ्या आहेत.
शर्ट.
हे पाकिट कितीला आहे?
बुड्याकडे आणलेलं आहे.
अरे, 25 रुपयाचं पाकिट आहे.
पाण्याचा बॉक्स.
गोळी कितीला पडली?
काय, पाण्याचा बॉक्स 100ला दिलाय.
अरे, मोना गेली बा बॉक्स धरायला. ते मोनाला सगळं माहिती आहे. नासून पाणी पाणी नाही, लाईट कवा येते कवा नाही, लाईट कवा नाही का लागतंय. लाईट नसलं की हात मोडल्यावरच होते.
आज बघ कसं सुटली होती आमची. 5 वाजता येते.
नाही, 5 कशाला वाजले?
आमची शाळा सुटली. कशी दिले ग?
सुटले असेल.
12 असेल.
काय तर असं.
मी तीन अशी मी तीन हे झेंडा उद्या हाय.
सगळ्यासाठी केलं, पण कोण नसतंय कोणाचं. शेवटी आपले ते आपलेच असते. कोण नसतंय कोणाचं. आई बाप, नवरा, सासू फक्त आपले असते. दुसरं किती बी जीव लावा, त्यांच्या वर टांगड्याच असते त्या. दार उघड.
कोण नाही.
कोण नाही. हळू दरवाजा आपलं ना म्हणा.
हवे हवे.
झोप. पाय दुखतात आहे बघा, पुरीला पाय दाबलं. अवघड झालंय देवा, लय अवघड झालं. डोकं दुखतंय, पाय दुखत्यात आहे, ताप येते या. ताप तर काही कमी होईना.
हो, मी इथं पडली होती, इथं झाली बघ.
हां, असू दे, पाणी पिऊ नको.
अगं ताण लागली.
पाणी बिले पेल्यावर आजारी पडतं.
उन्हाळा लागतं. म्हणून पाणी भरपूर प्यायचं. म्हणून मी पाणी पिते भरपूर, तू पेत आणि मी आजारी पडते.
हे मी पाणी पित नाही म्हणून आजारी पडते आणि मान आमची पाणी पिते म्हणून आजारी पडत. कसे मान आमची बा, एक नंबर बोलते.
आ आली. हे पाणी आलं.
हां.
पाणी आलं घालं पाणी घालं.
आलं का?
लाईट गेली.
लाईट गेली.
कवाची गेली ग.
लाईट राहते मी. अवघड झालंय देवा. कोण कोणाचं नसतं, आपले ते आपलेच असते शेवटी. म्हणून डोकं पाय दुखते ते, पाय गळाटले ते, चालू वाटेना, बस वाट उभा राहिले की चक्कर येते. काम करायचं ते करावंच लागतंय, नाही म्हणून चालत नाही, करावंच लागतंय. खरं.
ऐको बाबी.
काय झालं?
अरे.
बाहेर जाते मी.
हा, बाहेर बसते.
बस बस.